नमस्ते फ्रेंड्स, आज आपण घरगुती साठवणीतला वर्ष ते 2 वर्ष आरामशीर टिकणारा गरम मसाला 17 प्रकारचे खडे मसाले वापरून डंकामध्ये कुटून मसाला बनवणार आहोत. त्यासाठी कोणती मिरची वापरावी, खडे मसाले कोणते आणि किती प्रमाणात वापरावे, लाल रंगासाठी कोणती मिरची वापरायची, ती किती घालायची, तिखटासाठी प्रमाण किती आणि कोणती मिरची घ्यायची, तेलात मसाले भाजताना तेल कितपत वापरावे, त्याचबरोबर मसाला खराब होऊ नये यासाठी खास टिप्स देखील सांगितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. गरम मसाला बनवण्यासाठी इथे मी 2 प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तिखट लवंगी मिरची आणि बेडगी मिरची अशा मी 2 प्रकारच्या इथे मिरच्या वापरणार आहे आजचा मसाला करण्यासाठी. 2 किलो इथे मी तिखट लवंगी मिरची घेतली आणि 1 किलो बेडगी मिरची इथे वापरलेली आहे. आता ह्या मिरच्या कशा ओळखायच्या ते मी सांगते. तर ही जी तिखट लवंगी मिरची असते ती दिसायला अशी लाल रंगामध्ये असते आणि थोडीशी चपटी असते, चवीला ती खूप जास्त तिखट असते, थोडीशी ही सुरकुतलेली असते. आता जर तुम्हाला चवीला जर मसाला तिखट बनवायचा आहे तर त्यासाठी ही तुम्ही लवंगी मिरची तिखट वापरायची आहे. त्यानंतर या मिरच्या 2 ते 3 दिवस उन्हामध्ये कडकडीत अशा वाळवून घ्यायच्या आहेत. आपल्याला हाताने तुटतील अशा ह्या आपल्याला मिरच्या उन्हामध्ये वाळवूनच घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे काय होतं की आपला मसाला जो आहे त्याला जाळी वगैरे लागत नाही आणि अजिबात मसाला खराब होत नाही. त्यानंतर ही जी दुसरी बेडगी मिरची आहे, ही बेडगी मिरची आकाराने थोडीशी मोठी असते, थोडीशी जाड असते, सुरकुतलेली असते आणि ही बेडगी मिरची रंगासाठी वापरतात. बेडगी मिरचीने आपल्या गरम मसाल्याला किंवा कोणत्याही मसाल्याला रंग खूप छान येतो. बेडगी मिरचीसुद्धा आपल्याला 2 ते 3 दिवस उन्हामध्ये कडकडीत अशा वाळवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण जो मसाला बनवणार आहोत तो मसाला खराब होणार नाही. उन्हामध्ये वाळवण्याच्या अगोदर बाजारातून आपण ह्या ज्यावेळेस मिरच्या आणतो त्यावेळेस सर्वच मिरच्यांचे असे देठं काढून आपल्याला उन्हामध्ये वाळवायचे आहेत. आजचा जो आपण मसाला बनवणार आहोत तो मसाला जवळजवळ 4 किलोच्या प्रमाणामध्ये बनणार आहे. त्यासाठी इथे मी 2 किलो लवंगी मिरची आणि 1 किलो बेडगी मिरची घेतली आहे. तर ह्या 3 किलोच्या प्रमाणासाठी मी इथे 1.5 किलो धणे वापरलेले आहेत. धणे बाजारातून आणल्यानंतर साफ करून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये काही खडे वगैरे असतील तर ते काढून घ्यायचे आहेत. धणे सुद्धा 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. गरम मसाला बनवताना असा जर आपण धन्याचा वापर केला तर धना पावडर एक्स्ट्रा घालण्याची आवश्यकता लागत नाही. मसाल्यामध्ये धन्याचा जर वापर असेल तर मसाला सुद्धा चवीला खूप छान बनतो. म्हणून मी आजचा मसाला बनवताना इथे धन्याचा भरपूर असा वापर केलेला आहे आणि अशा धने वापरल्यामुळे मसाल्याला रंग आणि चव खूप छान येते. तुम्ही देखील असे धन्याचं प्रमाण घेऊन बघा आणि आजचा मसाला बनवून बघा. त्यानंतर इथे मी तुम्हाला काही खडे मसाले घेतलेले आहेत तर त्याचे प्रमाण सांगते.
100 ग्रॅम आपल्याला तेजपत्ता घ्यायचा आहे. तेजपत्ता घेतल्यानंतर त्याची जी पानं आहेत तर जर काही पानं काळी वगैरे पडली असतील किंवा खराब झाली असतील तर ती पानं आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहेत. त्यानंतर इथे मी 17 प्रकारचे खडे मसाले वापरले तर ते मी सांगते. इथे खसखस घेतलेली आहे आपण, खसखस मी 2 तोळे घेतलेली आहे. त्यानंतर हे जे हळकुंड आणि आपण खडा हिंग घेतलेला आहे आणि खडा हिंगसुद्धा आपल्याला फोडून घ्यायचा आहे, हळकुंड फोडून घ्यायचं आहे. आता बघा, खसखस मी इथे 2 तोळे म्हणजे 20 ग्रॅम वापरलेली आहे. खसखस आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये काही खडे असतील तर काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर जावित्री इथे मी 1 तोळे वापरलेला आहे. त्यानंतर काळी मिरी 30 ग्रॅम म्हणजे 3 तोळे. त्यानंतर सफेद तीळ वापरलेले आहेत 100 ग्रॅम. त्यानंतर हळकुंड 100 ग्रॅम, दालचिनी 2 तोळे, बडीशेप 100 ग्रॅम, जायफळ 2 तोळे वापरायचे आहे. त्यानंतर शहाजिरे 3 तोळे. जिऱ्यामध्ये काही खडे वगैरे असतील तर ते काढून घ्यायचे आहेत. हिरवी वेलची 2 तोळे घ्यायची आहे, मसाला वेलचीसुद्धा 2 तोळे घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपण लवंग घ्यायची आहे 4 तोळे, दगडफूल घ्यायचे 2 तोळे. सर्वच मसाले घेताना स्वच्छ करून घ्यायचे आहेत, काही कचरा असेल तर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर खडा हिंग 2 तोळे वापरायचा आहे, जिरे आपल्याला 2 तोळे घ्यायचे आहेत, त्रिफळा 2 तोळे आणि चक्रीफूलसुद्धा आपल्याला इथे 2 तोळे घ्यायचा आहे. सर्व मसाल्यांचे प्रमाण आणि यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स जाऊन चेक करायचं आहे आणि त्याप्रमाणे मसाले इथे घ्यायचे. असे हे खडे मसाले गरम मसाल्यामध्ये जर आपण वापरले तर त्या मसाल्यांचा रंग, वास आणि चव खूप छान आपल्या मसाल्याला येते. त्यामुळे नक्कीच तुम्ही या सर्वच खडे मसाल्यांचा वापर इथे मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये करायचा आहे. आता इथे सगळेच जे आपण खडे मसाले घेतलेले आहेत ते एकदम कमी गॅसच्या फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत 2-2 मिनटं, कारण इथे कढई तापल्यानंतर आपल्याला इथे जाडबुडाची कढई घ्यायची आहे आणि जाडबुडाची कढई एकदा गरम झाल्यानंतर हे सगळे जे जिन्नस आहेत ते करपून द्यायचे नाहीत आपल्याला, फक्त हलके हलके असे भाजून घ्यायचे आहेत. आता हे जे सगळे मसाले आपण घेतले होते त्यापैकी काही मसाले बिन तेलाचेच आपल्याला भाजायचे आहेत, म्हणजे तेल घालायचं नाहीये त्या मसाले भाजताना, फक्त आपल्याला कढईवरती हे हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत, अजिबात जळवून द्यायचे नाहीयेत. आणि काही जे आपण मसाले घेतले तर ते आपल्याला इथे तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता सगळेच इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. खूप जास्त जर एक एक मसाला जर दाखवायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यासाठी इथे मी फास्ट याच्यामध्ये तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही इथे पाहायचं आहे की कोणते मसाले मी तेल घालून आणि न तेल घालता भाजलेले आहेत. इथे लक्ष देऊन तुम्ही मसाले भाजायचे आहेत. खडा हिंग आणि त्यानंतर हे जायफळ वगैरे जे असतं ते तेलामध्ये खूप छान फुलतं आणि त्याचा वास आणि रंग आणखीन खुलून येतं. त्यामुळे हे मसाले जे आहेत ना ते तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. खडे मसाले हे तेलामध्ये गेल्यावरती खुलून येतात आणि त्यांचा रंग आणि वास आणि चव देखील खुलून येते. त्याच्यामुळे असे हे तेलामध्ये आपल्याला भाजूनच घ्यायचे आहेत. मसाला वेलची आणि हिरवी वेलची आता इथे मी तेलामध्ये छानपैकी अशी परतून घेते. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चक्रीफूल घालायचं आहे. चक्रीफूलसुद्धा छान असं फुलेपर्यंत आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. अगदी तळायचं नाही आहे, तेलामध्ये हलकंसं तेल घालायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तेलाचा वापर करायचा आहे. खूप जास्त इथे तेलाचा वापर नाही करायचा. असा जर तेलाचा जास्त वापर केला तर आपला मसाला जो आहे तो चिकट होऊ शकतो आणि डंकामध्ये कुटायला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे हलकंसं तेल आपल्याला इथे वापरायचं आहे. असे हे एक एक करून मसाले भाजताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि जर तुम्हाला वाटलं की मसाला कोरडा भाजतो तर थोडंसं तेल ॲड करायचं आहे. खूप जास्त तेल घालायचं नाही, अगदी 1 चमचा तुम्ही तेल इथे घालायचं आहे आणि एकदम कमी गॅसच्या फ्लेमवरतीच आपल्याला हे मसाले जे आहेत ना ते हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाही आहेत. अगदी 2-2 मिनटं आपल्याला हे सगळेच मसाले छान असे मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. आजचा जो मी मसाला बनवणार आहे तर तो मसाला मी डंकात कुटून आणणार आहे. त्यामुळे इथे मी मसाले भाजताना तेलाचा वापर केलेला आहे. जर तुम्ही हे मसाले गिरणीमध्ये बनवणार असाल तर गिरणीमध्ये हे मसाले बनवताना त्याच्यामध्ये जरासुद्धा तेलाचा वापर करायचा नसतो. तुम्ही जर डंकामध्ये कुटून मसाला बनवणार असाल तरच तुम्ही इथे मी सांगितल्याप्रमाणे तेलाचा वापर करायचा आहे. असा जर मंद गॅसवरती म्हणजे एकदम कमी गॅसच्या फ्लेमवरती मसाले भाजून घेतले तर वर्ष ते 2 वर्ष हे मसाला आपला आरामशीर टिकतो. त्यामुळे अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत आणि ह्या मसाले भाजण्याकरता वेळ द्यायचा आहे. खूप जास्त घाई करायची नाही आहे मसाला भाजताना, कारण हे मसाले जे आहेत ते आपण वर्ष ते 2 वर्ष टिकवणार असतो किंवा टिकण्यासाठी तुम्ही इथे ही काळजी घ्यायची आहे. हे सर्वच मसाले भाजताना अगदी घरभर सुगंध पसरलेला होता, खूप छान वाटत होतं. त्यानंतर आता इथे आपल्याला हळकुंड भाजायचे आहेत. हळकुंड भाजण्यासाठी थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे हळकुंड अगदी तेलामध्ये गेल्यावर खूप छान असे फुलतात. मस्त फुलोस तर आपल्याला हे हळकुंड अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून हळकुंडाचा चव आणि रंग खूप छान येतो आपल्या मसाल्यांना. 8 ते 9 मिनिटं छान असे हे हळकुंड आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत आणि मस्त फुलून द्यायचे आहेत. जर तुम्हाला वाटलं की तेल कमी पडतं तर पुन्हा याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि मस्तपैकी हळकुंड भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे 1.5 किलो धने वापरलेले, धनेसुद्धा अगदी आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. हलकंसं तेल वापरायचं आहे. त्यानंतर इथे आपण मिरच्या भाजून घेऊयात. आता इथे मिरच्या भाजण्यासाठी मी बाहेर चूल केलेली होती, कारण आमच्या घरामध्ये लहान मुलं असल्यामुळे या मिरच्या मी घरात नाही भाजल्या, बाहेरच भाजलेल्या अंगणामध्ये. बघा आता या मिरच्या भाजताना काय करायचं आपल्याला, सगळ्यात पहिल्यांदा इथे मी बेडगी मिरची भाजून घेते. तर बेडगी मिरची भाजताना हलकंसं तेल घालायचं आहे आणि इथे बघा खाली जो आपण मी चूल पेटवली तर त्या चुलीकडे सुद्धा लक्ष दिलेलं आहे. तर तुम्ही जेव्हा घरी हे मिरच्या भाजताय गॅसवरती तर गॅसची फ्लेम इथे स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्यात. हलकंसं तेल वापरायचं आहे ह्या मिरच्या भाजताना. गॅसवरती कढई ठेवताना कढई शक्यतो जाडबुडाची असावी, जेणेकरून आपल्या मिरच्या खाली करपणार नाही. आणि मिरच्या जेव्हा आपण हलवत असतो कढईमध्ये तेव्हा 2 प्रकारच्या चमच्यांचा इथे वापर करायचा आहे, जेणेकरून काय होईल की सगळ्याच बाजूनी आपल्या ह्या मिरच्या एकसारख्या रंगावरती भाजल्या जातील. तर आता इथे मी 1 किलोच्या सर्वच बेडगी मिरच्या ज्या होत्या त्या हलकंसं तेल घालून एकसारख्या रंगावरती भाजूनच घेत आहे. मिरच्या अशा व्यवस्थित एकसारख्या रंगावरती भाजल्यानंतर एक मोठा असा साडी किंवा कॉटनचा कपडा खाली अंथरायचा आहे आणि ह्या मिरच्या पसरून द्यायच्या आहेत, जेणेकरून काय होईल की आपल्या मिरच्यांना वाफ वगैरे येणार नाही आणि वाफेने ह्या मिरच्या ज्या आहेत ना त्या नरम नाही पडणार. म्हणून अशा पुन्हा आपल्याला या वाऱ्यावरती पसरूनच द्यायच्या आहेत किंवा फॅन खाली, किंवा तुम्ही जर बाहेर केला असेल मसाला तर हवेवरती छान अशा ह्या मिरच्या पसरून द्यायच्या आहेत. तुम्हाला इथे मी काही मिरच्या दाखवते की मी कोणत्या रंगावरती ह्या मिरच्या भाजलेल्या आहेत. तर बघा तुम्ही बघू शकताय अशा रंगावरती आपल्याला मिरच्या सगळ्या एकसारख्या रंगावरती भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता इथे आपण लवंगी मिरची जी आहे तिखट मिरची ती भाजायची आहे. तर त्यामध्ये थोडंसं हलकंसं तेल घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम तुम्ही स्लोच ठेवायची आहे. इथे मी चुलीकडे पण लक्ष दिलेलं आहे, तर तुम्ही गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो गॅसच्या फ्लेमवरती एकसारख्या रंगावरती आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या. लहान मुलं वगैरे जर असतील घरामध्ये तर तुम्ही इथे काळजी घ्यायची आहे, कारण ह्या लवंगी मिरच्या ज्या असतात त्या खूप जास्त तिखट असतात आणि ह्या मिरच्या भाजताना नाकाची आग वगैरे होते आणि अंगाची सुद्धा आग होते, त्यामुळे तुम्ही इथे काळजी घ्यायची आहे. सगळ्याच मिरच्या इथे आपण भाजल्यानंतर ज्या काही मिरच्यांच्या बिया उरतात तर त्या बिया फेकून न देता आपल्याला भाजूनच घ्यायच्यात मंद गॅसवरती. अशा ह्या बिया भाजून घेतल्यामुळे तिखटपणा जो आहे तो आपला वाढतो. फेकून द्यायच्या नाहीयेत ह्या बिया, असा भाजून पूर्ण मसाल्यामध्ये घालायच्यात आणि सगळाच मसाला हवेशीर असा पसरून द्यायचा आहे भाजल्यानंतर, जेणेकरून काय होईल की ह्या मिरच्या आपल्या नरम नाही पडणार आणि वाफ धरणार नाही. मस्त असा हवेशीर आपल्याला हा मसाला जो आहे ना पूर्ण भाजलेला तो पसरून द्यायचा आहे. आता इथे बघा तुम्हाला मी सगळाच मसाला एकत्र दाखवते भाजलेला. मिरच्या आणि धणे भाजले, त्यानंतर आपण खडे मसाले हे जे छान असे भाजून घेतलेले मंद गॅसवरती. आता हे सगळेच मसाले एकत्र करून आपल्याला एका गोणीमध्ये भरायचे आहेत किंवा पिशवीमध्ये मोठ्या भरायचे आहेत आणि डंकामध्ये कुटण्यासाठी हे मसाले घेऊन जायचे आहेत. सर्वच हे भाजलेले मसाले पूर्णपणे थंड करायचे आहेत.
तर आता इथे मी माझ्या सगळ्याच मैत्रिणींना मसाले डंकामध्ये कसे कुटतात ते देखील दाखवणार आहे. तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच असेल, तरी देखील काही माझ्या मैत्रिणींना माहिती नाही आहे. माहिती नसेल तर मी तुम्हाला इथे डंकामध्ये मसाले कसे कुटतात ते देखील दाखवणार आहे. तर इथे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे हे सगळे मसाले एका मोठ्या भांड्यामध्ये ओतले जातात आणि त्यानंतर चमच्याच्या मदतीने हे मसाले जे आहेत ना ते डंकामध्ये असे मिक्स करून पूर्णपणे कुटून घेतात. सगळेच मसाले एकसारखे कुटावेत म्हणून अशा प्रकारे चमच्याचा इथे वापर करतात आणि सगळेच मसाले जे आहेत ना ते डंकामध्ये असे एकसारखे कुटून घेतात. अशा प्रकारे डंकामध्ये मसाले कुटले जातात. हा व्हिडिओ देखील मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्यानंतर हे मसाले कुटून झाल्यावर अशा बारीक 0 नंबरच्या चाळणीने हा मसाला चाळला जातो आणि आपण हा चाळलेला मसाला आपण आपल्या घरी आणायचा आहे. चाळणीवरती उरलेला सुद्धा मसाला पुन्हा डंकामध्ये कुटला जातो आणि पुन्हा हे चाळून दिलं जातं. अशा प्रकारे डंकामध्ये मसाला बनवतात. सर्वच मसाला कुटून झाल्यानंतर इथे आम्ही वजन केलं आणि घरी आणल्यानंतर बघा आता आपल्याला हा मसाला जो आहे ना तो थंड करायचा आहे आणि काढून घ्यायचा आहे एका परातीमध्ये. तुम्हाला मी एका परातीमध्ये काढून दाखवते. खूप छान रंग आणि वास देखील मसाल्याला मस्त आलेला आहे. पूर्ण घरभर असा मस्त सुवास सुटलेला होता. असे हे मसाले थंड करून पूर्णपणे काचेच्या बरणीमध्ये किंवा जाड प्लास्टिकची जर बरणी असेल तर त्याच्यामध्ये हा मसाला स्टोअर करून ठेवायचा आहे. आणि घरामध्ये हा मसाला स्टोअर करताना थंड अशी जागा असेल तर थंड जागेवरती आपल्याला हा मसाला वर्षभर एकाच जागेवरती ठेवायचा आहे. आणि त्याच्यामध्ये खडा हिंग जो असतो काळ्या रंगाचा, तर तो खडा हिंग आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घालायचा आहे. आणि असा खडा हिंग घातल्यामुळे काय होतं की आपला जो मसाला आहे ते वर्ष ते 2 वर्ष आरामशीर हवाबंद बरणीमध्ये टिकून राहतो, वास देखील टिकून राहतो. आज मी दाखवलेल्या परफेक्ट प्रमाणामध्ये मिरच्या आणि खड्या मसाल्यांचे प्रमाण तुम्ही घ्यायचे आहे. जर तुम्हाला मसाला बनवायचा आहे तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye friends.